येडामाईचा
जागरण गोंधळाच्या वेळेला.
अरे बाबो गणेश भाऊ
अरे गाणं म्हटलं तर गाणं.
आता बसलोय तेल घालायला.
उजव्या बाजूला तो प्रधानजी आणि त्या प्रधानजीला हाका मारली. हे
तेल घालायचं असतं पाच पाळ्या
धनगर समाज आहे. अरे नदीची वाळू संपते.
बरं जास्त घालू. मित्रांनो गोंधळ उभा केलेला आहे आणि संध्याकाळचे दोन वाजलेत आणि कसा धिगाणा चालू आहे. नंबरने नाचायला लावतात. पांडू नाचलाय, मावसभाऊ नाचलाय, दाजीला नाचायला लावलं माझ्या. आणि कसा धिगाणा चालू आहे ती तुम्ही बघा. कोण कोण आलंय ते पहिल्यांदा दाखवतो. मोहोळकर गणेशकर यांचं स्वागत पण झालेलं आहे. काय नाही ते काय केलं तुला?
सगळं ड्युट्या म्हणून नाचायला नेलं मला.
ड्युट्या म्हणून नाचायला लावलं होय, फसवलं तुला होय ना.
आला.
गाणं उद्या एखादं गाणं एखादं उद्या गाणं
हो हो हो.
गाणं पण नाही करत.
अय, चला ते कोण जागे राहिले, चला.
म्हणायला जमतंय. गणेश भाऊ कुठे आहेत?
अगं भंडारा
गणेश भाऊ नाचतन का?
हाती वाजली ते बघत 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 गाणं.
बोलू का? बोलवतो की
अगं भंडारा लाटी.
तुम्हाला आवाज येईल.
अरे बघत येत ना, सांगतोय काय.
बहिणी बहिणी बांधतात तसे. हा
हाती वाजली ते घाटी नाचते मुरळी खंडेरायाच्या
पाहुणं कधी तुम्हाला देऊ का तुमचं नावचं?
हो, येडामाईचं गाणं झालं पाहिजे बाबा. असं कार्यक्रमाच्या मालकांचं सांगणं आहे. आता माझ्या मोठ्या जगी त्याची अर्धांगिनी पार्वती. आता महादेव मोठा त्याची त्याची अर्धांगिनी पार्वती. ते ते तयार माळ्या तिथं ग येडू
आता आला ना जेवा. ए काय करताय सांगतो मस्त पैकी. ते अडीच वाजल्यात आणि चहाचं नियोजन केलं. हा मग चहा ए पूजा ही कर, समद्याला चहा दे. इकडं दादा आले, इथं जेवण अजून चालू आहे. ते संध्या झाले, आता ब्रेक घेतलेला आहे. वडावडी चालू आहे ना का, असं तोंड फिन मळवत्यात, दिवट्या म्हणून नाचवत्या ते बाहेर नेऊन. दादा तर आताच येऊन बसलाय.
मला मी येणार नाही बाहेर आता, मला नाचायचं येत नाही.
तुला नाचायचंय, तुझ्या नावचं पैसे मी देतो, थांब जरा.
नग नको नको मला
पैसे दिलेले आहेत ऍडव्हान्स मध्ये.
देतो की. आता ब्रेक घेतलेला आहे, बघितलं का गाणा भाऊ? तुम्हाला नाचवायचंय आता, थांबा. तोंडाचं काढा, तोंडाचं. आ बघितलं का गणेश शिंदे मोहकर लांब लांब पळत्यात तिकडं. हा इकडं समदे बसले ते चहाचा ताईला आणि दाजीला दिवट्या म्हणून बसवलंय तेल घालायला. कुणी दिलं तर पैसे किती?
ओके, आमच्यासाठी काय पैसे घालू नका, आम्हाला काय नाचा येत
अयो माझ्यासाठी दिलं तर शंभर रुपये कुणी? दाजीने.
नाही. आमच्यासाठी काय पैसे घालू नका, आम्हाला नाचा येत नाही. होय, आम्हाला नाचा येत नाही.
आम्हाला येत नाही, आम्हाला नाचायचं.
आम्हाला मग तुम्हाला खांद्या घेऊन नाचावं लागेल.
असं नसतं, यायला पाहिजे.
काय नाचायचं वय?
मला ड्युट्या म्हणून मला नाचवलंय.
ऐके, मला खांद्या घेऊन नाचायचं, मग मी येणार. हा.
तुला खांद्यावर घेऊन नाचायचं.
अरे गाणं कसं वाजलं पाहिजे, गाणं चाललं पाहिजे, नाहीतर साऱ्या दुनियाची गाणं बाबा.
जीवनाची घाण साऱ्या जीवनाची.
म्हणून काय सांगितलेले?
तसंच असतंय ते. अयो योग्य तर आता नाव घेतात काय?
सोन्याच्या चुडपाटल्या अडकवते खिळ्याला, सोन्याच्या चुडपाटल्या अडकवते खिळ्याला, गणेशरावांचं नाव घेते जागरण गोंधळाच्या वेळेला.
हा, अरे बाबो गणेश भाऊ हा पाठ केलंय त्यांनी, बरोबर कार्यक्रम केला
पाठ केलंय ना, पाठ केलंय हिनं, आता आता तयार केले.
तयार केलं, पण डोकं चालणं महत्वाचं हे घेतात आहे तुमचं.
हा, डोकं चाललंय महत्वाचं आहे.
हा ओके ओके. हा चला आता कोण आहे? काकी घेते.
चांदीच्या ताटात बर्फाचे तुकडे, परमेश्वर लोंढ्यांचे नाव घेते, लक्ष द्या इकडे.
<laughs> समद्यांचं लक्ष आहे, समद्यांचं लक्ष आहे इकडं.
सगळ्यांचं समध्यांचं लक्ष आहे होय. बघा, सगळे टुकर टुकर बघते तिकडे.
हा
तुम्ही घ्या फक्त नाव.
अरे देवा, नाव येत नाही. कुठं सापडले होते का रस्त्यात? का उकरण्यात? नाव या उकाण्यात.
आठव ताय नाव घेते बरं का, आठवते आता कोणतरी सांगतंय तिला.
एवढे लांब आलोय मी नाव ऐकासाठी,
अयो गणेश दादा नाव ऐकायला.
इकडून इकडं आलो याला.
अयो बघा नाव ऐका.
वा वा, लय भारी लय भारी लय भारी.
घेतलंच कुठं?
ऐकलं नाही कुणी?
हा सगळ्याचे कान आहेत.
झालं झटकत आम्ही परत झटकत सगळे झाले. हा, तुम्ही नाव घ्या.
नाही, उकाण्यात घ्यायचं आहे.
उखाण्यात घे.
हम्म. हा
या टाइम झाला, सहा वाजता झाल्या.
उरका, आपल्याला लय काम आहे अजून पुढं.
म्हणजे टोपी काढा त्यासाठी म्हणलं.
हा हा
कडू
रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास. विश्वनाथ रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
असं झालं. व्हेरी गुड.
आ, आता कुठं कुठं झोपली होती का इतके वेळ?
आठवत होत्या जरा, नाव आठवत होत्या नवऱ्याचं.
हा हा
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अर्जुनरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हा आता
इथं वाकून वाकून कंबर गेली.
ओके.
आता इथनं डायरेक्ट पुण्यापर्यंत गेलं पाहिजे नाव.
नवीन काय तर होय.
हा लास्ट.
आता बहीण
पिंडीला कृष्ण वाजवतो बासरी, राजेंद्र कांबळेंच्या जीवावर सुखी आहे सासरी.
छान, उठा उठा.
सुखी का?
उठा, आम्हाला इथंच आंघोळ घातली हळदी.
तोंड पाडून का म्हणते का तू?
कस काय मामीने झोपलेले उठून आणल्या का नाही?
मग हळदीचं गाणं कसं गाण्याचं असतं?
मामीने बरोबर कार्यक्रमच केलाय. मामी तुम्हाला माहित होत ना हे भंडारा फिंडारा टाकत्यात नाव घ्यायचं, हे झोपून नाही ते मामीने राईट निवडून कार्यक्रम केलेला आहे.
मामीने झोपलेले उठून आणले.
मामीने बरोबर बरोबर कार्यक्रम केलेला आहे.
मामीने कार्यक्रम केलेला आहे बरोबर.
ए मामीला गोळसा मामीला.
गोळसा, कारण मामीने उचलून आणलंय ना, मामीने उचलून आणलं ना.
अहो, त्यांच्यामुळे आम्हाला हे झालं.
तिला वाट
सगळ्यांच्या आधी येऊन बसल्यात पुढं.
ए मला हा मला वाटलं नुसतं असं असं करत
तिला वाटलं का ते साधं सुद्धा आहे काही.
नुसतं असं करा.
सगळ्याच्या आधी येऊन बसली.
सगळ्याच्या आधी टणाटण.
तिथून तिथून वाचली, हे येऊन गोंधळी.
हम्म बघा की अहो कसलं हे केलं मला. आता परत दुसरा स्वेटर सुद्धा नाही घालायला, आधीच स्वेटर घालून थरथर व्हायला.
आता तुला आंघोळीच करून गाडीत बसावं लागतंय आता.
हा
असं नाही बसावं लागत.
किती काय देवा ड्युटी.
हे हे टायमिंग सगळं पडून गेली हो बाई.
लय गार लागले, टोपी सुद्धा काढायला लागली मला डोक्यावर टाकायला.
म्हणलं टोपी का काढायला लावतात?
हे फुटून ती टाकचाल अजून.
फोटो फोटो काढ. नाही नाही,
आता काय टाकून पडले की आता इकडून इकडं असं, इकडून इकडं असं देवाकडं.
हा काढू काय फोटो? काढा की. हा काढू की लगेच. हे काय हो का?
त्याला काय होतंय?
हम्म
फोटो काढायला म्हणल्यावर काय पाहत नाही.
उडायला लागले ते ह्या.
इकडून असं बरं, मग इकडचं बेत आहे, इकडून असं इकडचं बेत आहे.
लट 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 लट.
या पुढं. हा
काय जावं तिथं म्हणजे जरा गरम होत.
हा पत्ल्यावर.
कसं वाटलं?
कसलं केलं अवतार.
आंघोळ्या करून घेऊ आता. <laughs> तुला पण माहित नव्हतं काय.
मला पण म्हणजे एवढं असं माहित नव्हतं म्हणजे.
तसं असतंय.
सोमा, मी काय केलं?
काय तुम्ही बरोबर कार्यक्रम केला आणि काय केलंय?
तसं नाही, ते म्हणले मला पाच बाया आणून द्या, मग मी दिला सवास.
तिला माहित होत म्हणून नवीन नवीन बाया काढल्या.
दिल्या दिल. <laughs> नवीन नवीन तुला समजा माहित आहे मामीला काय ते.
तिला माहित होत असं करतात म्हणून.
होय मावशी, तुला माहित होतं का?
मला होतं माहिती.
<laughs> तू म्हणली आता पुढे गंमत आहे.
माहित होत ना एकदा बसल्यावर.
मग काय, मला बी झोप लागली होती, म्हणलं जरा चक्कर आल्यावर होती.
हा.
लग्न लावायचं देवाचं.
तर चला आता पहाटेचे किती वाजले? चार वाजले.
या ठिकाणी आज आपल्या मा वाघमोरे यांच्या हा वाघमारे यांच्या दारामध्ये आज खंडेरायाचा आणि भानुबाईचं लग्न या भोळ्या बाप्पाच्या दारामध्ये लागलंय. तसं आपण मुला मुलीच्या लग्नामध्ये आहेर करतो, तसं या ठिकाणी सुद्धा देवाचे आहेर करायचे. पहिला आहेर म्हणजे तुमच्या जोडीचा,
ह्या चौघांचा आयर घ्या पहिला.
चौघांचा आहेर, मग नंतर ना आया बायांचा, नंतर पाहुणे.
पाहुण्या रावळ्यांचा सगळ्यांचा आयर घ्यायचा बघा. देवाच्या लग्नाचा आयर चालू आहे, सगळ्यांनी आयर करायचा.